City News, वसा जनसेवेचा.
क्रिकेट सट्टा या प्रकरणी आता चिखलीचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप कुप्रसिद्ध होत आहे, कारण काही लोकांना थायलंड येथे अटक करण्यात आली असून आजपर्यंत त्यांची सुटका झालेली नाही. त्यांना कुणाचा वरदहस्त आहे हे अनेकांना कळलं असून हा किंगमेकर आणि बडा व्यापारी असल्याचं बोललं जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखलीसारख्या शहरात काय नाही ते बोलावं, क्रिकेट सट्टा, क्लब, वरली मटका हे सुरूच आहे. जरी यांचं वागणं मांजराप्रमाणे असलं तरी सर्वांना ते दिसतंच. हे सुरू असताना मात्र चिखलीमधील तरुणांवर चक्क आंतरराष्ट्रीय स्तरावर गुन्हे दाखल करून अटक करून तुरुंगाची हवा खाण्यास भाग पडणं ही गोष्ट खरोखरच चिंता वाढवणारी आहे. अकरा जून दोन हजार चोवीस रोजी थायलंडमधील पटाया येथील चोनबुरी प्रांतीय पोलिसांनी सोई सुकुमवित एक्क्याण्णव दोन मधील एका घरावर छापा मारून ऑनलाईन पद्धतीनं चालणारा जुगार अड्डा चालवणाऱ्या एकवीस भारतीय लोकांना अटक केली. यामध्ये शंभर मिलियन थाई किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा देवाणघेवाणचे पुरावे तेथील पोलिसांनी हस्तगत केले आहेत. पन्नासपेक्षा अधिक पोलीस अधिकारी जेव्हा या घरामध्ये दाखल झाले तेव्हा दहा भारतीय लोक हे संगणकावर बॅकारेट, पोकर, स्लॉट आणि खेळ जुगारासह विविध ऑनलाईन गेमिंगबद्दल फोन कॉलिंग करत असल्याचं दिसून आलं. यावेळी याच घरातील वरच्या मजल्यावर काही तरुण आराम करत असल्याचं पोलिसांना आढळलं. विशेष म्हणजे अटक करण्यात आलेले सर्व एकवीस तरुण हे भारतीय होते. यातील काही तरुणांकडे शैक्षणिक आणि पर्यटक व्हिसा होता, तर इतर तरुणांकडे पासपोर्ट सुद्धा नव्हते. तर पटाया पोलिसांनी या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात साक्ष सुद्धा जमा केली, ज्यामध्ये चार डेस्कटॉप कॉम्प्युटर, आठ लॅपटॉप, पन्नासपेक्षा अधिक मोबाईल फोन, असंख्य थाई सिम कार्ड आणि तेथील भिंतीवर भारत, संयुक्त अरब अमिरात आणि थायलंडचा वेळ दाखवणारी तीन घड्याळे लावली होती. सोबतच तेथील भिंतीवर हिंदी भाषेत हाताने लिहिलेलं फलक होतं, ज्यामध्ये करावयाच्या कामाबद्दलची माहिती, विविध बँकांचे अकाउंट नंबर आणि जुगाराचे नियम आदी लिहिलेले होते. तर प्राथमिक चौकशीमध्ये पोलिसांना माहिती मिळाली की ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये तीस हजार थाई रुपयांमध्ये ते घर भाड्याने घेण्यात आलं होतं. तर त्यांचं काम फिलिपाईन्समध्ये स्थित असलेल्या सात ऑनलाईन पद्धतीने चालणाऱ्या जुगाराच्या वेबसाईटसाठी पैसे हस्तांतरणाची जबाबदारी सांभाळून त्यासाठी कॉल सेंटर सुद्धा चालायचे. तर यामध्ये बहुतांश ग्राहक हे भारतीय होते, तर काही दुबईचे होते. इथे प्रत्येक व्यक्ती हा आठ तास काम करायचा. येथील पोलिसांच्या माहितीनुसार काही लोक न्यायिक पद्धतीनं थायलंडमध्ये दाखल झाले होते, तर अनेकांच्या पासपोर्टची अवधी समाप्त झाल्यानंतर देखील ते तेथे वास्तव्यास होते. तर छापा टाकला तेव्हा काही संशयित तेथून चोनबुरीमध्ये फरार होण्यात यशस्वी झाले. यावेळी सर्व संशयित लोकांची नावे येथील प्रशासनानं काळ्या यादीत नावे समाविष्ट करून तेथून निर्वासित केले. हा सर्व प्रकार जेव्हा थायलंडमधील पटाया न्यूजच्या माध्यमातून समोर आला तेव्हा सर्वात मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा कळलं की अटक करण्यात आलेल्या एकवीस भारतीय लोकांमधील काही तरुण हे आपल्या चिखलीमधील असल्याचं काही लोकांनी स्पष्ट सांगितलंय. ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर त्यांच्यावर आंतरराष्ट्रीय स्तरावर गुन्हे दाखल होऊन तुरुंगात जावे लागले. यात दोषी कोण कोण हे माहिती सुद्धा विस्तृतपणे समोर येणारच. ही घटना ज्यावेळी घडली तेव्हा या क्षेत्राची माहिती ठेवणाऱ्या प्रत्येकाला होती की अशी घटना घडली म्हणून. चक्क चिखलीसारख्या छोट्या शहरातून निघून विदेशात आपले बस्तान मांडण्याच्या स्वप्नापायी आज ते तरुण आंतरराष्ट्रीय स्तरावर गुन्हेगार म्हणून समोर आले असून त्यांची सुटका कधी आणि केव्हा होणार, तसेच भारतात आल्यावर त्यांचं काय, हाच मोठा यक्ष प्रश्न समोर येत आहे. तर सहा इंचाच्या मोबाईलमध्ये सामावलेलं जग शोधत असताना आपले मूल वाममार्गाने तर जात नाही ना, याबद्दलची खात्री करणं आज प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे. कमी कालावधीत पैसे कमवण्याचं त्यांचं स्वप्न योग्य की अयोग्य हे वेळीच त्यांना समजावणं महत्त्वाचं आहे. जे तरुण आज येथे अटकलेले आहेत त्यांचे पालक चिंतातूर आहेत, पण आपला मुलगा पैसे कुठून कसं आणत आहे याबद्दल साधी विचारपूस करणं महत्त्वाचं होऊन बसतं. त्या मुलानं अमाप पैसा कमवला त्याच्या मागे अधिक महत्त्वाचं आहे की अमाप पैशामागे अधिक प्रिय प्रत्येक पालकाला आपले पाल्य असतात आणि तो कसाही जरी असला तरी तो डोळ्यांसमोर असावा हे महत्त्वाचं आहे. City news Buldhana.